नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय चकुल्या. ह्या चकुल्या मी दोन डाळींपासून बनवते, तर कशा बनवायच्या ते आपण पाहणारच आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर आता रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. तर त्यासाठी पहा, इथे समप्रमाणात दोन्ही डाळी घेतलेल्या आहेत. तर मी इथे घरगुती बनवलेली मुगाची डाळ व तूर डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ जी आहे ते स्वच्छ अगोदर पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे डाळी आपल्याला एकत्रित करूनच यामध्ये पाणी घालून ह्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याला आपल्याला या डाळीला कुकरला लावायचं आहे. तर इथे डाळ कुकरमध्ये टाकून घ्यायची. यामध्ये शिजत घालताना आपण थोडंसं तेल घालतो, म्हणजे डाळ जे आहे ते व्यवस्थित शिजते आणि तिचा म्हणजे वरणसुद्धा छान घट्ट दाटसर होतं. तर तुम्ही वरण बनवण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने डाळ लावू शकता. तर यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल घालायचं. सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर तेल यामध्ये वापरत असाल तर मात्र डाळ पटकनसुद्धा शिजल्या जाते. कुकरला आपण पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. तर इथे मी झाकण लावून घेतलं आणि कुकर आपण गॅसवरती ठेवलेला आहे आणि आता याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपलं डाळ शिजलेली आहे. आता चकुल्या आपल्याला टाकायच्या, तर त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये मोहरी घालून घ्यायची. त्यानंतर कट केलेला लसूण घातलेला आहे, तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. तेलामध्ये आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये चांगला फ्राय करायचा आहे. त्यानंतर मी इथे एक बारीक मीडियम साईजचा लाल टोमॅटो कट करून घेतलेला आहे. चकुल्या खात असताना किंवा बनवत असताना अशा पद्धतीने टोमॅटो घातल्यास चकुल्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. जिरे अगोदरच टाकले की करपतात, त्यामुळे मी तर अशा पद्धतीने नंतरून टाकलेले आहे. तर तेलामध्ये लगेच जिरे आपले फुललेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे तेलामध्येच हळद घालून घ्यायची, मिक्स करायचं. शिजलेली डाळ जी आहे ती घोटून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची. आणि आपल्याला आता इथे वरण खूप घट्ट करायचं नाही, पातळ करायचं, म्हणजे चकोल्या खाण्यासाठी छान लागतात. तर यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घेणार आहोत. वरती थोडीशी भांड्यामध्ये जागा शिल्लक ठेवायची आहे, कारण आपल्याला यामध्ये चकोल्या घातल्यानंतर भांड्यावरती शिल्लक ठेवायचं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता आपल्या वरणाला उकळी येते तोपर्यंत आपण कोथिंबीर घालून घेतली आणि पोळी लाटूनसुद्धा घेणार आहोत.
तर इथे एकदम घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे आपल्या चकोल्या बनवण्यासाठी. चकोल्या बनवण्यासाठी पीठ एकदम घट्ट असावं, अजिबात पातळ नाही नसावं, म्हणजे आपल्या चकोल्या ज्या आहेत ते चिकट होत नाहीत, एकाला एक चिटकत नाहीत. तर आता हे दाट घट्टसर पीठ मळलेलं हातावरती थोडंसं चोळून घ्यायचं, पिठामध्ये डीप करून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पीठ इतकं घट्ट आहे की ते हाताने सहज मळल्यासुद्धा जात नाही, पण याचपासून जर आपण चकोल्या बनवल्या तर एकदम मोकळ्या सुटसुटीत तयार होतात, अजिबात एकाला एक चिटकत नाहीत. आणि आता पीठ लावून आपल्याला ही पोळी एकसारखी पातळ लाटायची आहे. जेवढी होईल तेवढी आपल्याला ही पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या पोळी जे आहे जेवढी पातळ असेल तेवढ्या चकुल्या खाण्यासाठी छान लागतात.
चौऱ्याहत्तर झिरो
तर पहा आपण काठेसुद्धा एकदम पातळ असे लाटून घेणार आहोत. एक पोळी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणजे पूर्ण लाटायची कशी, कितपत पातळ आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. उलटून पालटून मी एक सारखी ही पोळी लाटून घेतलेली आहे, म्हणजे ती आपली पोळपाटाला सुद्धा चिटकत नाही. तर इथे आता आपली पोळी जी आहे ती लाटून झालेली आहे. आता हिला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्या अगोदर सगळे करून एकसारखी लाटून घेतली. तर आता इथे तुम्ही तुमच्या हव्या त्या साईजमध्ये चकुल्या कट करू शकता. चकुल्या थोड्या मोठ्या साईजमध्येच असतात, त्यामुळे मी इथे एक ते दीड इंचाच्या अंतरावरती त्यांना कट केलेलं आहे आणि चौकोनी शेपमध्ये मी त्यांना कट करत आहे. तर पहा आपल्याला अशा पद्धतीने आता चकुल्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता उकळत्या वरणामध्ये आपल्याला ह्या चकुल्या ज्या आहेत ते टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा सुट्ट्या करूनच त्या आपल्याला टाकायच्या आहे, म्हणजे एकाला एक चिटकत नाहीत. याच पद्धतीने आपण सर्व चकुल्या ज्या आहेत ते बनवून यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे सर्व चकुल्या ज्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहे आणि आता याला पळी द्यायची आणि सुरुवातीला दोन तीन मिनटं मोठ्या गॅसवरती शिजवून घेतल्या. तयार आहे आपली चकुल्या बनवून. पाच मिनटं शिजवून घ्यायच्या, मस्त शिजलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मोकळ्या सुटसुटीत अशा चकुल्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर विसरला असाल सबस्क्राईब करायला तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा ऑन करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.